नाही, खरं म्हणजे डीप क्लीन ड्राईव्ह हा मुख्यमंत्र्याचा एकट्याचा कार्यक्रम नाही आहे. हा मी आधीच सांगितलं की हे मुख्यमंत्री असतील किंवा राज्य सरकार आहे किंवा मुंबई महापालिका आहे, एवढं मर्यादित काम आम्ही ठेवलेलं नाही. डीप क्लीन ड्राईव्हमध्ये एक लोकचळवळ, एक पब्लिक मुवमेंट व्हावी आणि म्हणून त्याप्रमाणे लोक सहभागी होतात. आज म मरीन ड्राईव्हला खूप मोठ्या प्रमाणावर लोक त्यामध्ये सहभागी झाले आणि त्यामुळे लोकांचा सहभाग वाढतो आहे. त्यामुळे विरोधकांचा देखील थोडासा एक त्रास त्यांना होतो आहे. त्यांना जे काही या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये कसं आहे, प्रकल्प जेव्हा कुठलाही अभियान जे आहे जेव्हा यशस्वी होत जातं त्यावेळी त्याच्यावर टीका करण्याचा प्रयत्न लोक करतात. परंतु माझं तर त्यांना सगळ्यांनाच सांगणं आहे की ही कुणी मुख्यमंत्र्याची एकट्याची ही अभियान नाही आहे, त्यांनी सगळ्यांनी सहभागी व्हावं. मोदी साहेबांनी दोन हजार पंधरा साली झाडू हातात घेतला, स्वच्छ भारत अभियान सुरू केलं, त्यावेळेस त्यांच्यावर टीका केली फोटो सेशनची, आताही टीका करतायत. मुख्यमंत्री म्हणजे काय, मी स्वतःला सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर जी डेफिनेशन करतात, मी स्वतःला सी एम म्हणजे कॉमन मॅन म्हणून समजतो आणि म्हणून मी त्याच्यात उतरलो आहे. आणि मुंबई स्वच्छ करायला त्याच्यामध्ये काही मुख्यमंत्र्याला काही कमीपणाचं वाटण्याची आवश्यकता नाही. आणि त्याचे जे परिणाम आहेत, आज पोल्युशन कमी होत आहे, जे एअर क्वालिटी इंडेक्स आहे तो साडेतीनशेहून खाली आला आहे. याचं खरं म्हणजे विरोधकांनी कौतुक करायला पाहिजे स्वच्छ मनाने, आणि त्यांनी देखील या स्वच्छ आता अभियानामध्ये सहभागी झालं पाहिजे. त्यांनी देखील स्वच्छता अभियानामध्ये झाडू घेऊन स्वच्छता केली तर लोक देखील त्यांना धन्यवाद देतील.
सर, एकाकडे महाराष्ट्रात दुष्काळ आहे,
इंद्रायणी नदीचा प्रस्ताव डी पी आर केंद्र सरकारला पाठवला आहे. लवकरच त्याचं प्रदूषण कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. जसं हे डीप क्लीन ड्राईव्ह आहे तसं नद्या शुद्धीकरणाचं देखील प्रकल्प राज्य सरकारने टप्प्याटप्प्याने हाती घेतलेला आहे. हे पाणी जे आहे हे पाणी आपण म्हणालात काय दुष्काळ आहे आणि पाण्याचा कोणी म्हटलं आहे, त्यांनी माहिली मैल पहिली माहिती घेतली पाहिजे.
दुष्काळ आहे, नासाडी केली जाते असं विरोधक म्हणत आहेत, टीका करतायत.
हे वापरात येणारं पाणी कसलं आहे, हे पिण्याचं पाणी नाही, हे रिसायकल केलेलं एस टी पी वॉटर आहे आणि ते पाणी धुण्यासाठी योग्य आहे. रस्ते धुण्यासाठी आपण ते वापरतोय, पिण्याचं पाणी वापरत नाही. त्यांना थोडं तुम्ही सांगा, त्यांच्या थोडं त्यांना बुद्धीमध्ये त्यांना ही माहिती घाला.